केसरी मैदानातील आठ नंबरचा मान पटकवला आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले त्याच क्रमांकात सात वर राऊड लिहिली गाडी रायपल धावजी प्रसन्न या गाडीचा आठवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली विघ्न आता कंट्रक्शन महादेवनगरकरांचा सरदार आणि त्यांच्या सोबत पळाला पप्पू ड्रायव्हर इस्लामपूरकरांचा सरजा सुंदर अशी गाडी पळवली रायसिंग ड्रायव्हर ती गाडी आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाची मानकरी ठरली जयंत केसरी मैदानातील सात नंबरचा मान भटकवला सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक एक वर धावली गाडी सोरा विजय मदरे भंडकर खोरी फलटा या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली विजू सेठ मधने संजय सेठ मधने आप्पासाहेब काळेवा माळशिरसकरांचा सरदार आणि त्यांच्या सोबत पळाला शार्दुल आनंद शेठ वैभव सेट सर्वे पाटील मानकरांच वादळ सुंदराची गाडी पळवली तामकडा आणि गाडी सातव्या क्रमांकाची मानकरी ठरली जय केसरी मैदानातील सहा नंबरचा मान भटकावला सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक आठ वर धावली गाडी अरवी पंकज घाटगे सिरसवडी या गाडीचा सहावा क्रमांक सुंदराची गाडी पळवली पंकज शेठ गाडगे सिरसोडीकरांची रायपुर आणि त्यांच्या सोबत पळाले मोहनराव मधने एम एम ग्रुप बीएडकरांचा राजा आणि पंढरी शेठ फडके विगर पनवेलकरांचा राजा सुंदर गाडी पळवली बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांनी आणि गाडी सहाव्या क्रमांकासाठी पात्र झाली जयंत केसरी मैदानातील पाच नंबरचा मान भटकवला पाचव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक सहा वर गाडी शंभू महादेव प्रसन्न कैला आश्वासी मदन पैलवण रेटरे या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळली हडप केसरी बावर्या आणि त्यांच्या सोबत पळाला जय पराजय ग्रुप नाशिककरांचा गुरु आणि सुंदर गाडी पळवली शिवळा रविवार माळशिरासकरांनी आणि गाडी पाच पात्र झाली अच्छा या मैदानातील चार रमाचा चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले आज क्रमांक दोन वर धावलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचणेर या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली मोहित शेठ धुमाल सुचगाव सचिन शेठ घरात वरचे ओवले पनवेलकरांचा बकासूर आणि त्यांच्या सोबत पळाला अक्षय शिवाजी मोरे घोडोली आणि राजू पाटील वाटेगावकरांचा बलमा सुंदर गाडी पळाली प्रशांत ड्रायव्हर चिंचणेर या ठिकाणी आजच्या या बाजारातील तीन नंबरचे मानकर ठरले जयंध केसरी मैदानातील तीनचा मान पटकावला त्याच क्रमांकात तीन वर धावलेली गाडी पिंटू शर्ट मोडक वडकी या गाडीचा तिसरा आला सुंदर गाडी पळाली संदीप उर्फ पिंटू शर्ट मोडक वडकी अजय पाटील धरंगा यांचा कॉकेल पळाला आणि त्यांच्या सोबत पळला जगदीश बापू शिंदे देवाची उरुडी यांचा पिस्टन बावीस अकरा सुंदर गाडी पळवली सनी ड्रायव्हर उरुडीकरांनी गाडी तृतीय क्रमांकासाठी पात्र झाली एक आगळं वेगळं मैदान आणि या मैदानातला द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला जयंदा केसरी मैदानातील दोन नंबरचे मानगरी ठरले दहा क्रमांक चार व धावलेली गाडी अमोल पलवार वाटेगाव या गाडीचा दुसरा आला सुंदर अशी गाडी पळाली अमल पैलवान वाटेगा किरण सेठ राउत बदलापूर यांचा सरजा आणि त्यांच्या सोबत पळाला निखिल सेठ कळे यरवळेकरांचं हरण्या सुंदर गाडी पळवली सौरभ ड्रायव्हर रौंडीकरांनी आणि आजच्या या मैदानातला एक नंबरचा मानकरी माननीय आमदार श्री जयंत दाडेल साहेब यांच्या वतीने ताजित केलेला मैदानातील आणि माननीय मान मान श्री अतुल भाऊ रायगोडे यांच्या आयोजनाखाली आयोजित केलेल्या मैदानातील वन बीएस के मानकरी एक नंबरचा वाढ पटकवला पाच वर धावील गाडी श्री भरपाद बाबूशेठ भाडळे उमेश शेठ हरपळे आणि सचिन शेठ चव्हाण वाई या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली अमित शेठ भाडळे सुमित शेठ वाडळे वाघोली उमेश शेठ हरपळे आणि अधिक सेट कर्मिककरांचा शंभू पळाला आणि त्यांच्या सोबत सचिन सेट सभा वाईककरांची रायफल से रुपया खेळला सुरु करू सो करोड से ज्यादा की फ्राईज